अहिल्यानगर शहरातील एसा, पॉलीकॅब वायर्स आणि ग्रीन एअर कॉर्पोरेशनच्या वतीनं कार्यशाळा संपन्न झाली आहे. बांधकाम व्यवसायात दिवसेंदिवस बदल होत चालला असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातोय. याची माहिती एसा असोसिएशनच्या कार्यशाळेच्या माध्यमातून तरुण अभियंत्यांपर्यंत पोहोचली जात असून हे काम कौतुकास्पद आहे. यामुळे शहरात चांगले प्रकल्प उभे राहत आहेत. अहिल्यानगरमध्ये मोठे बांधकाम प्रकल्प आता साकारत असून या उत्पादनांच्या माध्यमातून एक चांगला पर्याय आर्किटेक्ट, इंजिनियर्स आणि ग्राहकांना उपलब्ध झालाय. ग्रीन एअर कॉर्पोरेशनच्या माध्यमातून चांगले इलेक्ट्रिक साहित्य ग्राहकांना उपलब्ध करून देण्याचं काम करत असल्याचं संचालक आणि एसाचे ज्येष्ठ सभासद दिलीप कर्नावट यांनी सांगितलं. Architect, Engineers and Surveyors Association Ahilyanagar, Institute of Indian Interior Designer Association Ahilyanagar, Polycab Wires आणि ग्रीन एअर कॉर्पोरेशन्स यांच्या वतीने कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी संचालक दिलीप कर्नावट, निशांत कर्नावट, केतन कर्नावट तसेच मार्केटिंग हेड श्रेयस शहा, एसा उपाध्यक्ष प्रदीप तांदळे, सुनील आवटी, संतोष खांडेकर, सचिन डागा, गौरव मांडगे, संकेत पादीर, आदिनाथ दहिफळे, अनमोल जैन, सुनील जाधव, Institute of Indian Interior Designer Association अहिल्यानगरचे अध्यक्ष सूरज नन्नवरे, खजिनदार सांची बार्शीकर, श्वेता वाळके, हर्षद मुळे, आशिष बार्शीकर, स्मित डुंगरवाल, प्रकाश जैन, प्रितेश पाटोळे, दत्तात्रय शेळके, अनवर शेख, किरण टकले, विजय उजनीमठ तसेच दोन्ही संस्थांचे सभासद उपस्थित होते.
Architect Sanchi Jain Barshikar, IIIT की इनकमिंग ट्रेजरर. आज का जो प्रेजेंटेशन हुआ ऑन पॉलीकैब वायर्स एंड जो उनके नए नए प्रोडक्ट्स आए हैं, बहुत सारी चीज़ों का अभी तक जानकारी नहीं मिली. आज के पीपीटी के बाद उन सब की जानकारी भी मिली है एंड हम डेफिनेटली आगे उसको यूज़ करने का प्रोडक्ट देखेंगे. एंड बाकी जो भी प्रोग्राम ऑर्गेनाइज हुआ है, वो प्रोग्राम भी बहुत अच्छे से ऑर्गेनाइज किया गया है.
नमस्कार, मी Suraj Nannaware, IIIT Ahmednagar centre chairman. आज या ठिकाणी एसा आणि IIIT मध्ये आज पॉलीकॅबने आज टेक्निकल प्रेझेंटेशन ठेवलं. त्यामध्ये आजच्या या प्रोडक्शनमध्ये नवीन असलेल्या तुमच्या वायरबद्दलचं जे काही टेक्निकल नॉलेज व येणाऱ्या सर्व प्रोडक्टबद्दल माहिती दिली. ती माहिती आमच्यासाठी खूप फार फार कामाची आणि येणाऱ्या वर्ष म्हणजे पुढच्या कामात जे काही नवीन गोष्टींसाठी आम्हाला इंट्रोड्यूस करण्यासाठी फार गरजेची होती. आणि thank you की पॉलीकॅबने आज ही मीट आयोजित केली त्याबद्दल.
नमस्कार मित्रांनो, आज आपण पॉलीकॅब या वायरच्या मीटिंगला होतो. दिलीप कर्नावट सर आपल्या एसाचे फाउंडर मेंबर्स आहेत. त्यांनी त्यांची डिस्ट्रीब्युशन आहे पॉलीकॅबचं. पॉलीकॅब ही अत्यंत जुनी कंपनी आहे. ह्या कंपनीचे स्विचेस आहेत, वायर्स आहेत, MCB, LCB and RCBO हे नवीन कन्सेप्ट त्यांनी काढलेला आहे. आणि कंपनी अत्यंत जुनी असल्यामुळं खात्रीशीर आहे, ब्रँड आहे. त्यांनी आज आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन दिलं की पॉलीकॅब का वापरावं आणि पॉलीकॅबचे डिफरंट व्हरायटीज काय आहेत आणि वायर्समध्ये पॉलीकॅब का नंबर 1 आहे याचं त्यांनी आपल्याला मार्गदर्शन दिलं. खूप चांगलं लेक्चर झालं गौरव सरांचं. धन्यवाद.
यावेळी पॉलीकॅब वायर्स आणि ग्रीन एअर कॉर्पोरेशन्स यांच्या वतीनं कंपनीची विविध उत्पादनं आणि स्विच गिअर्स यांची सविस्तर माहिती company area sales manager Gaurav Dhamdhere यांनी दिली. अहिल्यानगर MIDCमध्ये इंजिनियर दिलीप कर्नावट, निशांत कर्नावट आणि केतन कर्नावट यांचे पॉलीकॅबच्या विविध उत्पादनाच्या वितरणाचे पूर्ण अहिल्यानगरचं काम असून त्याची सर्व उत्पादने त्यांच्याकडे उपलब्ध आहे. पॉलीकॅब ही वायर्सबरोबर स्विचेस, GI boards, fans अशा विविध उत्पादनांचे मॅन्युफॅक्चरिंग करत असून ती सर्व ग्राहकांच्या पसंतीस उतरल्याचं गौरव ढमढेरे यांनी नमूद केलं. तर यावेळी एसा अध्यक्ष अभिजित देवी यांनी पॉलीकॅब उत्पादनं सभासदांनी वापरण्याचं आवाहन करून यातील विविध प्रकार आणि त्यांची बनवण्याची पद्धती कंपनीने सभासदांना दाखवल्याने त्यांच्या ज्ञानात भर पडल्याचं सांगितलं. Institute of Indian Interior Designer Association अहिल्यानगरचे अध्यक्ष सूरज नन्नवरे यांनी इंटेरियर कामात फायर प्रूफ, टिकाऊ, योग्य दर, उत्पादनात विविधता, सहज उपलब्ध आणि नावाजलेले ब्रँड व विविध निकष पार पाडणारी उत्पादनांमध्ये पॉलीकॅब गणले जात असून कंपनीने अहिल्यानगरमध्ये ते उपलब्ध करून दिल्याबद्दल ग्रीन एअर कॉर्पोरेशनचे आभार मानले. यावेळी सूत्रसंचालन प्रदीप तांदळे यांनी केलं, तर निशांत कर्नावट यांनी आभार मानले.
आज या ठिकाणी पॉलीकॅब आणि ग्रीन एअर कॉर्पोरेशन यांच्या वतीने एसा आणि IIID यांच्या सभासदांसाठी पॉलीकॅब कंपनीचे जे विविध प्रॉडक्ट्स आहेत त्याविषयी माहितीपर असा सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते. गौरव ढमढेरे सरांनी याविषयी अतिशय उत्कृष्ट असे मार्गदर्शन केले. खरं तर पॉलीकॅबचे प्रॉडक्ट आम्ही मागील 20-25 वर्षांपासून वापरतोय, पण त्याचं मॅन्युफॅक्चरिंग कसं होतं, वेगवेगळे प्रॉडक्ट कोणकोणते उपलब्ध आहेत, त्याचं वर्किंग कसं आहे, त्या बाबतीत सर्व्हिसेस कोणत्या आहेत, प्रॉडक्ट कोणकोणते उपलब्ध आहेत, अशा विविध गोष्टी ज्या आम्हाला माहिती नव्हत्या त्या EVच्या माध्यमातून, त्याच्या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून आणि क्वेश्चन आन्सरच्या स्वरूपामध्ये अतिशय विस्तृत स्वरूपामध्ये आज माहिती झाल्या. संस्थेचे ज्येष्ठ सभासद असलेले कर्नावट, दिलीप कर्नावट सर, निशांत, त्यांचे चिरंजीव निशांत आणि केतन हेही यावेळी उपस्थित होते. अहिल्यानगरचे ते मेन डिस्ट्रीब्युटर किंवा होलसेल डीलर आहेत, त्यांच्याकडनंच बाकी सप्लायर जे आहेत त्यांना हे प्रॉडक्ट उपलब्ध होतात. त्यांनी सभासदांसाठी येत्या काळामध्ये ह्या फॅक्टरीचे, त्यांची जी फॅक्टरी आहे त्याच्या व्हिजिटचंही नियोजन करण्याबाबत सभासदांना आश्वासन दिलेलं आहे. श्रेयस शहा आणि श्वेता वाळके या ज्या संस्थेच्या सभासद आहेत, त्यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये अतिशय महत्त्वाची आणि मोलाची अशी भूमिका निभावली. सभासदांना हे जे पॉलिकॅबचे प्रॉडक्ट आहेत त्याविषयी विस्तृत मार्गदर्शन मिळाल्यामुळे हे प्रॉडक्ट जास्तीत जास्त सभासदांनी आपल्या कामकाजात वापरावेत असं मी एसाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो.
On behalf of ESA and on behalf of Polycab, I welcome all of you. या सेमिनारचं उद्दिष्ट एवढं आहे की पॉलिकॅबचे जे प्रॉडक्ट आहेत, त्यांचं जे क्वालिटी आहे ते सगळं एक्सप्लेन करायचं. पुढे आपण फॅक्टरी व्हिजिट बी करणार आहोत की ज्याच्यामुळे तुम्हाला एक कॉन्फिडन्स राहील की कसं प्रोडक्ट बनलं जातं आणि किती क्वालिटीवर लक्ष दिलं जातं, ते आपण नक्कीच करू. आमचं शॉप MIDCमध्ये आहे, F35ला. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की जरूर एकदा व्हिजिट करा आणि त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानतो.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.